काय माझी नाही, मम्मीची बाळा ही.
काय काय केलं त्याच्यामध्ये, काय काय लिहायचं?
प्लॅन्स माझी, target of my life,
Target.
two thousand twenty four target of my life.
Hello, नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण?
चिमणीला कोणता कलर असतो?
मयूर दादा हाय. जेवण झालं का? हो, जेवण झालंय. तुमचं झालं का जेवण? चला मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. कसे आहात सर्वजण?
आज मंगळवार पाहिजे होतं ग्रीटिंग कार्ड.
नाही ग अजून. ओके, का बरं उशीर केला? ओके, पाणी देता येत आणखीन, चालेल. मग काय म्हणतात? काय काय लिहितो आधी त्याच्यामध्ये? काय काय लिहिलं?
English
वाच बरं.
लय झालं नंतर.
नवीन काय करणार आहे आता संकल्प?
ते कोणाला सांगत नसते आपलं संकल्प.
बरं, चला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. कसे आहात मंडळी? सर्वांना नमस्कार. ताई दादा नमस्कार सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण?
आज फर्स्ट इयर आहे. कोण कोण काय सेलिब्रेट करणार सांगा.
हम्म. मिसरी लावतोय. ओके. चला, नवीन वर्षाची सुरुवात आता होत आहे. सर्वांना Happy New year. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुम्हाला खूप सुख आणि समाधानीचं जावो.
काय बनवता याचं दादा?
हे बघ.
मम्मा मम्मा
बोल ना.
सांगते तू ओरडशील.
हां,
सांगते
काय होतंय?
मला ग्रीटिंग कार्ड बनवायचं होतं.
बनव ना. त्याचं जे ब्ल्यू पेपर नाही का त्याचं बनव.
कस कसं बनवू?
कसं बनवू म्हणजे?
जाऊन दे, नंतर बनवते, तुझं लाईव्ह झालं.
चला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कसे आहात सर्वजण? कोण आहे? आरोही आहे. आरोही, आदित्य आज लवकर शाळा सुटली त्यामुळे घरीच आहेत ते. मग बाकी सर्व कसे आहात? हाय करा सर्वांनी जे कोण लाईव्ह आहे. आणखीन एक जण आहे लाईव्ह, हाय करा आणि लाईक करून द्या. हो, आज महिना अखेर आहे त्यामुळे सुट्ट्या आहे. शेवटचा महिना, शेवटचं वर्ष, त्यामुळे सुट्टी आज हाफ डे. जेवण झालं का? हो, जेवण झालं. तुझं झालं का जेवण मयूर दादा? आज काय मेनू होता? <laughs> आज मेथीची भाजी होती, चपाती आणि खारं वांग केलं होतं, खारं वांग्याची भाजी.
आणि आप्पे.
हम्म, सकाळी नाश्त्याला आप्पे होते.
तुमच्याकडे काय मेनू होता?
<laughs> नाही ग. ओके. शेतात आहात का?
हो. मला खूप आवडते खारं वांग. ओके. खारं वांगच केलं होतं आज.
यायचं ना मग खायला असं.
हम्म. आरोही म्हणती मग यायचं ना खायला इकडे. सकाळी आलो होतो सात वाजता. झालं नाही मग आणखीन?
झालं.
झालं का? तिने कुठे बोलवलं मला? बोलवलं ना, या ना मग. झालं का कम्प्लीट? बरं. काय काय?
मीडियाला नको सांगू.
हा का? चला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सर्वांनी हाय करा. लाईट जाते आज सारखी. ओके. लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे वाटतं तिकडे. मयूर दादा, गाव कोणतं म्हणलं तुझं? बाकी मंडळी काय म्हणतात मग? हाय करा. जे कोणी लाईव्ह आहे त्यांनी हाय करा. आणखीन लाईक करून द्या. डबल टॅप करून लाईक होतंय, लाईक करून द्या.
स्क्रीनवर डबल टॅप करा.
हम्म.
पिसर्व मयूर दादा नाही समजलं मला. पिसर्व म्हणजे जेजुरी जवळ आहे. ओके
माझा दे ना. एक मिनिट दे ना.
दीदी, नाही आज लाईव्हला कोणी जास्त येतील, नोटिफिकेशन नसेल गेलं आणखीन. टायमिंग चेंज केलाय ना आपण, त्यामुळे अडीच वाजता येत असतो. तुम्ही एकटेच आहात. आपला पहिला टायमिंग जो होता तो अडीच वाजता होता, त्यामुळे आणखीन नाही आले कोणी. मग मंडळी जेवण वगैरे झालं का सर्वांचं? हाय करा जे कोण लाईव्ह आहे त्यांनी.
मला टाकू.
दोन जण लाईव्ह आहे त्यांनी हाय करा, लाईक करा.
कसं नाही.
चिंच खायची का? झाड आहे का चिंचेचं शेतात?
मम्मा, मम्मा, बाहेर आहे.
हम्म नाही.
भूक लागली मला.
बर.
शिरा बनवू का? हा?
नमस्कार मंडळी, काय म्हणतात मग मयूर दादा, काय म्हणतात आणखीन?
कढई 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 वडाई कढई काय वडाई कढई.
हाय काटकर दादा, हाय. जेवण वगैरे झालं का मग? हाय प्रफुल्ल दादा. हाय आरती, हाय.
ते बंद होतं.
मग जेवण वगैरे झालं का?
काय लागतंय तुला आता? मम्मीला विचारले हा हवा ना.
तोच थोडाच घ्या.
ब्राऊन कलर तेच आहे का?
हे दाखवून
मी माझ्या बहिणी पार्टीला बसलोय.
तोच आहे ना.
ओके. तोच संध्याकाळी बोलू. ओके चालेल, ठीक आहे प्रफुल्ल दादा. थर्टी फर्स्ट आहे ना आज, त्यामुळे एवढे नाहीत लाईव्हला पण. तू काय बोलतेस पार्टीला? <laughs> पार्टीच बोलते, काय बोलते दुसरं? ये ना मग पार्टीला ये नक्कीच. <coughs>
घेऊ का?
घे. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा प्रफुल्ल दादा तुला. नवीन वर्ष आनंदाचं आणि भरभराटीचं जावो. हो हो चालेल, ठीक आहे प्रफुल्ल दादा, ये रात्री लाईव्ह मध्ये. काय गप हो का, काही पण नको आहे खरं. हम्म. रात्री लाईव्हला ये माझी बहीण. हो येते, रात्री लाईव्ह मध्ये येणार आहे. नाही रे बाबा, रोज रोज सोकला का?
सात वाजता सागर दादाच्या लाईव्ह मध्ये जायचं आपल्याला.
हम्म, जाऊ ना. चला सर्वांना बाय.
थांबू थोडा वेळ.
तुझ्या मनावर.
आरती बाय. ओके बाय दादा, प्रफुल्ल दादा बाय.
बाय.
नाही आणखी केलं ना.